25 एप्रिल 2016ला संतोष पोळ देहू पोलिसात अवतरला. उदगीरमधले दोघे जण खोट्या नोटांचा व्यवसाय करत असल्याचा आरोप करत कारवाईची मागणी केली. त्यावेळी पोळसोबत विवेक कांबळे आणि मिथुन कांबळे ही जोडगोळी होती. पोलीस तपास करण्यासाठी वेळ घेऊ लागल्यावर पोळनं मीडियासमोर नौटंकी केली आणि पोलीस आरोपींना वाचवत असल्याचा बनाव केला.
देहू रोड पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी आहेत पठाण म्हणून, तेच आमच्या संपर्कात आहेत. तेच आम्हाला या सर्व गुन्ह्यांमध्ये त्यांच्या गाडीसह स्विफ्ट MH 14 CC 9797 या गाडीसह आम्हाला मदत करतात. हे कबूल केलं आणि हे जसं पोलिसांसमोर आलं तसं पोलिसांची सर्व यंत्रणा ठप्प झाली. पोलिसांनी यानंतर कुठलंही पाऊल उचललं नाही. आत्ता आमची फिर्याद घेण्याचं काम जवळजवळ 5 ते 6 तासानंतर चालू झालं आहे. कुठलाही वरिष्ठ अधिकारी आम्हाला भेटायला आला नाही.
पोळच्या दबावामुळे पोलिसांनी नांदेडच्या बालाजी गावंडेला अटक केली. कॉन्स्टेबल पठाणवर बनावट नोटा खपवणाऱ्या टोळीशी साटलोट असल्याचा आरोप केला. पुढे हे प्रकरण कोर्टात टिकलं नाही, पण तोच पोळ 6 हत्याकांडाचा मास्टर माइंड असल्याचं समोर आल्यानंतर देहू पोलीसही हादरून गेलेत.
ज्या ठिकाणी निश्चित ज्या ठिकाणी आम्हाला प्रेत मिळून आले त्याच्या बाजूलाच बॅकसाईडला फार्म हाऊसला 2 खड्डे खांदून ठेवले होते. कदाचित भविष्यात तो त्याची सहकारी आहे, जिचं नाव ज्योती मांढरे आहे, की तिला या गोष्टी सगळ्या कळल्या होत्या आणि तिला जर पुढे काही धोका होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती आणि अजून त्याच्या संपर्कात कुणी त्याच्या विरुद्ध जाणारे असेल त्याला पण त्याच्यापासून धोका असण्याची शक्यता नाकारणार नव्हती.
संतोष पोळ वाईच्या कृष्णाई इमारतीत राहायचा, पण पोळला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याचं कुटुंबीय घराला कुलूप ठोकून गायब झालंय.
डॉक्टर पोळ या ठिकाणी त्याच्या दोन मुलांसह या ठिकाणी राहत होता. डॉक्टर पोळला दोन मुलं आहेत. एक पुरुषोत्तम जो आहे तो सातवीत आहे, तो पाचगणीमध्ये शिक्षण घेतो. ही समोरची जी खोली दिसणारी आहे ती खोली संतोष पोळची आहे.
पोळनं एकूण 6 जणांचा जीव घेतला. त्यातले नथमल भंडारी पोळच्याच इमारतीत राहायचे. या सगळ्या हत्यांचा उद्देश 3 दिवसांनंतरही उलगडत नाहीये. पोलीस पैशांच्या देवाणघेवाणीवर ठाम आहेत, मात्र त्यामागे अजूनही काही वेगळे हेतू होते का हे तपासणं गरजेचं आहे. नाझीम मुल्लासह राहुल तपासे, ABP माझा, सातारा.